सूर्याच्या बहिणींच्या आयुष्यात मुलांची होते एंट्री. शत्रूचं होणार का सिद्धार्थच्या गर्लफ्रेंडशी लग्न? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी वळण घेताना दिसते आणि हे वळण आता सिद्धार्थ, सूर्या आणि तुळजाच्या आयुष्यात नवीन संकट उभं करणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन असा धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सूर्याच्या बहिणींच्या आयुष्यात मुलांची एंट्री होताना दिसत आहे. एकीकडे सूर्याच्या एका बहिणीला परीक्षेला जायला उशीर होतो, तर तिला मदत करण्यासाठी सूर्याचाच मित्र येऊन उभा ठाकतो. दुसरीकडे बघायला मिळतंय की भाग्यश्री जेव्हा मार्केटमध्ये जाते तेव्हा तिला तिथे परशा भेटतो आणि दोघांमध्ये गप्पा सुरू होतात. आणि आता परशा आणि भाग्यश्रीला एकत्र बघून सत्यजितची आई मात्र रागावलेली आहे. तिचं म्हणणं आहे की परशा त्याच मुलीला भेटतोय, ही तर सूर्याची बहीण आहे. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतंय की जी सिद्धार्थची गर्लफ्रेंड आहे तिचं स्थळ घेऊन तिचे वडील आले आहे डॅडींकडे आणि डॅडींनी शत्रूच्या लग्नाची बोलणी सुरू केलेली आहे. तर सध्या तरी ही कहाणी एक नवीन वळणावर जात आहे. सगळ्यांचा हा गुंता आहे तो वाढत चाललेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून सूर्या आणि त्याच्या बहिणी कशा बाहेर पडणार आणि डॅडींना जेव्हा कळणार की ज्या मुलीशी आपण शत्रूचं लग्न लावत आहोत तिच्याच बॉयफ्रेंडशी तुळजाचं लग्न होणार होतं, तर डॅडी काय निर्णय घेणार हे बघणं मात्र फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.